माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर बडगाव. आज अक्षय तृतीया, गौराई जागर, गौराईचे गाणे. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आखाजीचा ग सण आला, आज आखाजीचा हो सण आला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आखाजीचा ग सण आला, आज आखाजीचा सण आला. झोका खेळू चला, टिपऱ्या खेळू चला, झोका खेळू चला, टिपऱ्या खेळू चला, आज आखाजीचा सण ग आला, आज आखाजीचा सण ग आला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आखाजीचा ग सण आला, आज आखाजीचा ग सण आला. वैशाख मासी अक्षय तृतीयेसी, वैशाख मासी अक्षय तृतीयेसी, माहेर आठवले मनाला, माहेर आठवले मनाला. गाणे गाऊ चला, झोका खेळू चला, गाणे गाऊ चला, झोका खेळू चला, आज आखाजीचा सण ग आला, आज आखाजीचा सण ग आला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आखाजीचा ग सण आला, आज आखाजीचा ग सण आला. मन फुलून गेले हसून गालात, मन फुलून गेले गोड हसून गालात, माहेरच्या नादात माहेर अंतरले, माहेरच्या नादात माहेर अंतरले. भाऊ आला मूळ जीव बसला नटून, भाऊ आला मूळ जीव बसला नटून, नव्या सणाचा शृंगार केला, नव्या सणाचा शृंगार केला. आज आखाजीचा सण ग आला, आज आखाजीचा सण ग आला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आखाजीचा ग सण आला, आज आखाजीचा ग सण आला. माहेर माझं साजरं, माहेर माझं साजरं, झोका खेळू आज ग, माहेर माझं साजरं, झोका खेळू आज ग. आखाजी लाग मैत्रिणी जमती, आखाजी लाग मैत्रिणी जमती. किती भुलूल सख्या, किती भुलल्या सख्या, खेळण्यासाठी आता, खेळण्यासाठी आता. कोणी झोका खेळी, कोणी टिपऱ्या खेळी, कोणी झोका खेळी, कोणी टिपऱ्या खेळी. आनंद मनात माहेरचा, आनंद माहेरचा.
आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला. आज आखाजीचा सण ग आला, आज आखाजीचा ग सण आला, आज गौराईचा ग सण आला, आज गौराईचा ग सण आला. गौराई माता की जय.